रामराजे निंबाळकर यांना उतारवयात प्रेम झाले मंत्री जयकुमार गोरेंजी निंबाळकरांवर टोलेबाजी रामराजे निंबाळकर यांना उतारवयात प्रेम झालेलं आहे प्रेम करायचं वय असतं सभापती म्हणून असताना आयुष्यभर लोकांना त्रास दिला सत्तेचा गैरवापर केला जनतेचा विश्वास गमावल्याने असुरक्षितता निर्माण झाली त्यातूनच रामराजे निंबाळकर यांना प्रेमाच्या भाषा सुचत सुचत आहेत अशा शब्दात जोरदार टोलेबाजी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे रामराजे निंबाळकर आणि माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर आणि इतर नेत्यांच्या मनोमिलनाची साताऱ्यात चर्चा असताना रामराजे निंबाळकर यांनी एकतर्फी प्रेम असं चालत नाही असं विधान केलं आता यालाच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी जोरदार उत्तर दे साताऱ्यात निंबाळकरांचे मनोमिलन अटळ असल्याचं स्पष्ट केलंय रामराजेंना उत्तर वयात प्रेम झालेला आहे प्रेम करायचं असतं एक वय असतं त्या वयात प्रेम केल्यावर प्रेम भरत असतं पण मी आदमिताने सांगेन आयुष्यभर लोकांना त्रास दिला आयुष्यभर सत्तेचा वापर केला आणि लोकांची घरं देश काम केलं तेव्हा आता अशा पद्धतीचं प्रेम जेव्हा आलंय तेव्हा मला वाटतं आता या उतार वयात आलेलं जे प्रेम आहे हे आपल्यावर आलेलं जनतेचा जा विश्वास गमावून जी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातून जी असुरक्षितता निर्माण झाली आहे त्याचा परिणाम आहे आदबुल, आदबुल मी कोणाला म्हणणार नाही त्यांना त्यांचे अधिकार आहेत राजकारणात वेगळी ताकद असते ते त्यांनी था ते ते आजमावावी सत्ता असताना कायम मंत्री असताना सभापती असताना लोकांना त्रास देताना राजकारण करताना मजा वाटते एकदा त्या सगळ्या परिस्थितीनं बाजूला असल्यावर एकदा राजकारण आणि समाजकारण आणि एकदा निवडणुका कराव्यात म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी लक्षात येतात उतारव्यात त्यांना शांतपण आता मी सांडपण आहे का आ, काय मला कल्पना नाही पण उतारवयात हे सगळं सुचलंय आता त्यांना मनोमिलन करायचंय त्या दोघांना विचारायला पाहिजे मनोमिलन करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की मनोमिलनाची इच्छा दोघांची असायला लागते त्यामुळे आता <laughs> फुल काय आम्ही टाळी वाजवत नाही टाळी वाजवतही नाही आणि फुलंही देत नाही आम्ही लोकांची सेवा करतो लोकांच्या सोबत काम करतो आणि आम्ही जनतेसोबत राहतो आणि जनता आमच्या सोबत राहते हेच आमचं फुलं आहे आणि हेच आमचं प्रेम आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी पंढरपूर